खामगाव शहरातील गुरुकृपा सिमेंटच्या वतीने पुढाकार घेऊन येथे बिर्ला A1 या सिमेंटच्या संदर्भात सेमिनारचे आयोजन करण्यात आले. हॉटेल अजिंक्य येथे आयोजित या सेमिनारमध्ये खामगाव शहरातील व परिसरातील कंत्राटदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यामध्ये गाठी होतात, तर याच्यामध्ये त्या केसमध्ये थोडंसं कमी होतात. त्याच्यानंतर ड्युराबिलिटी म्हणजे टिकाऊपणा याच्यामध्ये चांगला ठेवला आहे. जसं बघा, आपण OPC cement जर वापरत असाल तर OPC cement 28 दिवसांपर्यंत ताकद घेते आणि थांबून जाते. या सिमेंटमध्ये डबल रिॲक्शन असल्यामुळे 28 दिवसापासून एक वर्षभरापर्यंत हे स्ट्रेंथ गेन करत असतात. त्याच्यामुळे टिकाऊपणा याच्यामध्ये तुम्हाला चांगला भेटतो. व्हॅल्यू ॲडेड सर्व्हिसेस आहे. जसं मी इंजिनियर आहे, माझे सहकारी पण इंजिनियर आहे या एरियामध्ये बुलढाणा खामगावसाठी, तर ते इंजिनियर साईटवरती येतात. तुम्हाला आपल्या कंपनीच्या टेस्टिंग आहे, CTM असेल, ट्यूब टेस्टिंग असेल, ह्या आपण टेस्टिंग तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून देतो साईटवरती. तुम्ही व्हॅन सगळ्यांनी बाहेर बघितली असेल तर त्या व्हॅनमध्ये या सगळ्या टेस्टिंग आपल्या अवेलेबल आहेत.
A1 Birla cement व गुरुकृपा सिमेंटच्या वतीने या ठिकाणी कंत्राटदारांचे स्वागत करण्यात आले.
परंतु.